Good morning. व्हिडिओची सुरुवात जरा लेट, म्हणजे दहा वाजलेत आता. सागर झोपलेलेच आहेत अजून आणि का तर त्यांना यायला लेट झाला होता आणि श्रीला तर सुट्टी आहे, त्यामुळं मॅडम मग अशीच उठल्या, ब्रश केला आणि मी काकडी खायला घेतली होती. पहिली काकडी मी ऑलरेडी सोलून बिलून घेतली होती, तर ती घेऊन गेली. आता मी माझ्यासाठी दुसरी करते. चहा ठेवला एका साईडला, पण सकाळ सकाळ म्हणलं आज चहा प्यायची इच्छा नाही, उपवास पण आहे. आधी म्हणलं एक काकडी खाते, त्यानंतर चहा पिते. चला म्हणलं आज आज म्हणलं होतं की भांडे घासायला काढायचे, पण इच्छाच होईना. पावसाचं वातावरण बाहेर आणि थंडी वाजते, चिप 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 चिप, नको वाटते थंडी. थंडीमध्ये भांडे घासूच नाहीत वाटत. चहा होऊन रेडी होऊन थंड व्हायला लागलाय.
पार्सल आलं आपलं फ्लिपकार्टवरून, बघू.
खूप दिवस झालं मागवलेलं, आज आलं. खुश आहे, खुश आहे.
शर्ट मला क्वालिटी
काय आलंय पार्सल? काय आलंय हे? हातरून काढले ना.
बाबाला शर्ट मागवलाय. हा, कोण? बाबाला मागवला, बाबाला.
शर्ट मागवलेला, एक्सेल साईज.
बसन का नाही मला गॅरंटीच नाही.
बसेल बसेल.
कापड मस्त आहे राव, कापड भारी.
हम्म हम्म छान आहे,
झाड आहे, लयच मोठा झाला काय? ट्राय ट्राय करून दाखवतो. खाली काय आहे?
एक नंबर दिसते.
मी आता बघतो.
वस्तू सुद्धा दिसेना शर्टच्या नादात.
हा,
मला काय केलं ऑर्डर?
बायसेप बघ, बायसेप.
मला काय घेतलं? क्वालिटी छान आहे अहो पण.
कापड हे मस्त आहे बघा, आतून कापड भारी वाटलं.
हम्म
लय झाड आहे, थोडं पण नाही.
बघू आपण परत ह्याच वेगळे वेगळे कलर मध्ये मागवू.
हा, छान आहे ना?
आणि फुल
पक्का
आवडलं तुला
बाबा छान दिसते. खरं सांग, खरं सांग.
श्री? असं असं कर बाबांना. छान आहे बाबा. माझा केक खाऊन होऊ द्या म्हणा, मग सांगते.
समझाऊं कैसे?
हात खराब करू नको, चमचने खा बोलली मम्मा तुला. मी बेडवरचं सगळं क्लीन केलं. हे दोघं झोपायला आणि मी आवरायला.
उवा झाल्यात का?
हम्म मंकी आहे.
मंकी ना, ही दुसरा मंकी तर आमचं तर काय असा घरात पसारा करतो की बसच. चला केस वॉश करायचे. रात्री मी श्रीला तेल लावलं होतं, आता केस धुवून घ्यायचेत. हा ना, शंभर शंभर करायचंय ना? नाही का? पहिला घेतलं म्हणलं की कोणतरी गप बसले असं कधी होणार आहे का? लगेच दूध आणि बिस्किट. हा ना, आवडतंय तुला? पांघरून घालायला एक नंबर आहे ते.
काय झालं?
हे दूध सांडलं श्रीने, एकच लात दिली त्याला.
असं
शांत ब शांततेत कधीच नाही कुठली गोष्ट. आता बी बिस्किट फेकून दिले तर देते.
बिस्किट बिस्किट आणलं होतं त्यांना.
नको बोलू माझ्याशी तू. काय केलं तू?
हे तुझं हे तुझं घेऊन जाणार.
त्यांना दुसऱ्या वेळा सांडवलंय चहा दूध. अशी येड्यासारखी करते. शांत एका जागेवर कधीच बसून खात नाही. जागेवर बसून खात नाही ना. बरं झालंय, गरम तरी नव्हतं, तिला पोळलं वगैरे तसं काय नाही, पण सांडलं.
जाऊ दे नको आता प्यायला.
आता दोघं चहा बनवायला आले.
काय झालं?
हुशार.
का काय झालं?
देऊ का फटका? देऊ?
देऊ हं?
राग तर मुलकाचा येतोय.
चुप बाबा. म्हणजे मग आम्ही नाही बोलणार म्हणा तुझ्याशी, तो लागते म्हणा.
परत सांडव. दोन वेळा सांडवले सकाळपासून दूध. घरी फॅक्टरीच आहे दुधाची.
हा ओय गरम झालं गरम झालं बघ. अरे बापरे. आता
मोगा फुगलाय.
तू तू नीट काम करत नाही, तू मस्ती घालते म्हणून मम्मा मारते. ओके मम्मा असं नाही मारत. आता तू कुठे चालली बघ, डोक्यावरती बसणार का? हा हा काय हा हा तुझ्यामुळे होते सगळं, मी असतो काय घरात?
आता कसं सांभाळ.
हो अरे शांत बस ना थोडस, तुला फटके द्यायला आली तू.
तुम्ही मला लय ओरडती.
ओके कसं कसं होतंय ना तुला, कसं होतंय?
मी म्हणले
अरे हम्म हम्म बघ मग मस्त लाग.
घरातली कामं करून सांभाळते, तुम्ही सांभाळून दाखवा.
श्री मम्मी मार, मम्मी श्रीलाच मारते. ओके बाबाला नाही मारू शकत मम्मी. काय का
का मारू? आणि तू मग अशी काय बोलली होती? मम्मा मारते तुम्हाला, नको मी नाही तुझ्यापाशी बसणार, म्हणली का नाही?
का मारू?
दिसलं का दोघात भांडण लावते?
अरे दोघांमध्ये भांडणं लावते का आमच्या तू? रे बाबा स्ट्रॉंग आहे का? अरे तुझी मम्मी लय स्ट्रॉंग आहे बा.
घराबाहेर काढून दोघाला.
आपल्याला खायला काय देणार मम्मी? खायला का आपण खाना कशी बनाएंगे फिर? मम्मा को घरी मारा तो. अरे काय करू, कुणाला मारू? दुपारचे दोन वाजलेत आणि आमचा जेवणाचा कार्यक्रम चालू आहे.
काय लय केस दाढी लयच वाढली का? का श्रावण पाळावं का नाही?
पाळा परत कोरल्यावर छान दिसत.
हा
पाळ म्हणजे थोडे दिवस पाळा, परत कोरल्यावर छान दिसत.
मला नाही वाटत बाबा एवढं. हा लय वाढली का?
श्रीषा.
श्री चल जेवायला. श्री, ए श्री, ऐकते सगळे हटकोर मुद्दाम करत.
हम्म
हा चला आता या दुपारचं जेवण करायला. प्रॉमिस असं बोलायचं, असं असं बोलायचं. पिंकी प्रॉमिस. बाबा बहुत किती मोठं आहे बाबा. हम्म?
निघालो बाहेर, तर म्हणत असं उठलं सुटलं बाहेर जाते. आज काय नाहीये, आज श्री पण असं बोर झाली, झोप झाली श्रीची.
चल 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 चल. हां
तर आम्ही निघालो बाहेर फिरायला नाही चाललो, ताईच्या इकडे चाललो, थोडंसं काम आहे. आणि हे कार्टून खूप छान असं रेडी झालं. ओली हो नको, चप्पल ओली करू नको, तिथेच थांब, बाबा येते घ्यायला तुला.
पिंकी पिंकी पोंकी पोंकी चल. पंकी पंकी पिंकी पोंकी.
पंख भेटलाय कबुतराचा तिला. आम्ही पोहोचलो आणि हे आणि मी मॅचिंग आहे, सागर फक्त अलग आहे.
चप्पल नाही का? हा
तिचं लगेच पाय दुखायचं चालू झालं.
नाही दुखत बावडा, चल.
द्या पिशवी द्या माझ्याकडे, तिला उचलून द्या. तिथं वरी चालली तो. हा गिर गई. फुकतय तू मुंगाय का तू? आळी आहे. चाव दे, चाव दे तुला, चाव दे.
हातोडा कोणा दादा ने?
काय
काय आहे? काय आहे? वजन होते? हा हे काय पकडा येते?
नाही येत.
हातोड्याने तोडू का तुझं डोकं? कुठे? थोडं थोडं कुठं? काय कोणी बनवलंय? काय करते ग? काय करते बाबू? हा काय करते?
तरी नाही ना उचलून तुला
माचीच्या माचीच्या तिले सगळ्या ते कुठं लावल्या तू? दाखव मला,
घर बना रही है.
दाखव मला माचीच्या तिला. काय बनवते?
काय काय शोध लावती ग.
हा काय बनवते?
प्लेन
पेड बनवते. हा हा प्लेन बनवते, प्लेन एरोप्लेन बनवते.
प्लेन प्लेन एरोप्लेन बनवते हो.
हा पिछले पिछले अयो गिर गया.
मी बनवून दिलं होतं.
अरे यार काय ग बाबा, काय चाललेलं दादाकडनं? <laughs> हा काय चाललं? काय का डबो तुझ्या पोरीने बघ काय चाललंय भरून.
बाबू दादाचे ते नाही घ्यायचं बाळा. नो
बरं चला, बरं चला घरी चला आपल्या.
ऐका ना, आपण दादाला नवीन घेऊन देऊ.
हा नवीन घेऊन दे. हा चला चला.
चल
घेऊन चालली मला वापस आणून देते.
ए
कधी आणून देते मला वापस? उद्या उद्या येणार ना?
आले पटकन जेवण वगैरे केलं. म्हणजे मला तर उपवासच आहे, मला जेवायचं नव्हतं. मी एक केळी खाल्ली आणि ताईच्या इथून आलो आणि निवांत थोड्या वेळ बसलो होतो. परत लक्षात आलं की मॅडमचा होमवर्क राहिलाय. ताप आला बापरे, आता नवीन सो. आणि आत्ता पण होमवर्क करताना मी जरा ओरडते होमवर्क करताना, तर माझ्याकडून करायचा नव्हता, बाबाकडून करायचा होता. पण बाबा पाशी गेला खूप सारे नखरे, दोनच पेज होमवर्क होता, पण त्यासाठी एक तास गेला आम्हाला. तरी पण आता ते तिकडं हॉलमध्ये गेले तर तर लगेच इतकी ओरडते ना की बाबा मला ताप आलाय म्हणून. मला पण आता अशी अशी करत होती, मम्मा ताप आलाय. इकडे ग श्रीषा, इतके नखरे बापरे खरंच. आणि त्यात आता उद्या स्कूल आहे, मला म्हणते मम्मा तुला पिंकी प्रॉमिस, मी उद्या स्कूलला जाणार. आता ते भारी शिकले पिंकी प्रॉमिस वगैरे. तर आता सागरशी बोलतीये. श्रीषा बघा ना,
काय झालं? ताप ताप आला?
हा हा बघून बघ, हा बघून बघ.
बघा बघा हात लावून बघ म्हणतीये.
हा ताप आला. कसं काय ताप आला? हा काय केलं तापाला?
तिथे तापाला
तिथं ताप आला पोताला? कसं काय काय केलं तू? हा
मी थंडी थंडी आईस्क्रीम खाल्ली होती.
थंडी थंडी आईस्क्रीम खाल्ली होती म्हणून केलं नाही? शिवाबा शिवा
केले
रोज नोटंकी असी जा,
केले
तू एकटीच ब्रश करते, आम्हीच करत नाहीत.
नाही करत आम्ही, है ना मामा? बाबा नाही करत ना?
ब्रश कर जा,
ये? दात तुट गया बाबा का? हाँ मम्मा ने दांत तोड़ दिया. मम्मा को पूछो.
का तो दिया का तो दिया दास का
ऐसे ही तोड़ दिया बाबा, मस्ती कर रहा था इसलिए तोड़ दिया दांत.
मच्छी खाल्लं
माउथ कुठे तुझ्या? माउथ तुझं माउथ कुठे? माउथ तुझं टंक कुठे?
तिथं
टंक तुझं एअर कुठे? Air hand
इथे
Head
head
हे तिथे
leg
eyes eyes
आई तिथे
nose
तुझा तुझं नोज नोज येत आहे.
नो तिथे
tongue
टंक
तिथे
teeth,
तीच
तिथे
दात दाखवते किती काय. हँड
आ हँड कुठे?
हाय हाय हाय
<laughs> नाही हँड नाही, हँड कुठे?
लेग लेग ले
लेग लेग पीस खाऊ खाऊ लेग पीस लेग पीस खाऊ खातो लेग पीस खातो खातो लेग पीस.
मोबाईल पडला तुमच्या दोघाला मार ना.
काय का बाबापाशी येऊन बसते का रे?
मी बत्ती
तुला नाही मेहंदी काढायची?
मग मेहंदी नाही काढायची मम्मापाशी जाऊन?
आणि
आली होय
तिला मी काढलं ना ती पुसून टाकते अहो लगेच.
का ग, काय एवढी तयारी मेहंदी मेहंदी आज काय?
मी घालू मी मी घालू
उद्या
उद्या भावाचा उपास
मी
काय विशेष आहे का?
आहे,
घालू तुझ्या माग
हां
भावाचा उपास आहे उद्या, मग मेहंदी असावं लागते म्हणे हातावर,
ओके.
म्हणून. श्रीला पण काढायची आहे, श्रीला पण आहेत ना दोन दोन दादा.
म्हणून मला बी माझं नाव जरी काढलं तरी बरं वाटेल बाबा.
मी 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 घालू मी मी घालून देतो.
तुझ मला माझं होऊ दे कम्प्लीट, मी तुला देते मग. कोण नाही, कोण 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 नंतर भांडण करू नको माझ्याशी.
नाही, मी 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 घालून देतो.
नाही मला काढायची तुझ्या.
हे असंच काय करते माहिती आहे का, सारखं हे ती जसं करायचं बघते ना तसं ती मम्मीसारखंच करायला बघते सगळ्या गोष्टी.
अरे श्रीषा, मी तुला काढते ना, मी काढते ना. श्रीषा मला का श्रीषा मला काढून होऊ दे,
तिला तिला जे पाहिजे ते हिला पाहिजे म्हणजे पाहिजेच.
मी काढते, मी
आणि तिच्याकडनं घेणार आणि भावाच्या हातात येऊन काढणार.
काढते, काम होते.
हम्म.
माझं काम होऊ दे ना, थांब ना.
माझा हात पण तसंच खाली आहे बघ. हे डब्बा <laughs> काय काढलं ते?
बल दे.
गोल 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 गोल, तिच्या आजीसारखं गोल गोल केलं.
अले
अरे कुछ नहीं, नक्शी हो गया, नक्शी हो गया.
बाबाच्या हाताला काढ, तुझ्या नको काढू.
का
बा बाबाच्या हाताला काढ, मी छान काढते तुझ्या हातावर. बाबाच्या हाताला तू काढ.
हा दे दे.
क्या खलात
खागल खला ठीका खाग खला
चिचा छागर खराब काढते.
ठीका खाल खला तिला खाग खला तिला.
ओके,
अरे
काय झालं मम्माला? काम आहे, मम्माला काढ ना.
बाबा
बाबालाच काढायची, मम्माला का नको?
मम्मा नाही बोलती.
तू मम्माला नाही बोलत काय?
हा
मम्मा नाही बोलती काढायला.
मम्मा नाही बोलती काढायला?
हा
का बोलती मम्मा नाही काढायला?
नको मला, माझी मी काढते. मम्मा छान काढते.
मी थांगाती
मम्मा छान काढते बोलते, श्री नाही छान काढत बोलते मम्मा.
तू पण.
मी काढती.
अकरा वाजले, मेहंदी कंप्लीट झाली. कसली तरी तुटकी फुटकी काढली आहे, मला काय एवढी मेहंदी जमत नाही. आणि ह्या दोघाची मस्ती चालू आहे, हिला झोपल्यानंतरच काढेल मेहंदी मी आता.
मेरी कुठे मेरी?
मेहंदी संपली सगळी, फिनिश झाली, मी सगळी काढली.
दुधी दुता.
आता मेहंदीचा कोण विचारते का तर हिला मस्ती घालायची. तर आता खूप उशीर झाला, अकरा वाजलेत. हा थांब बाबाकडे, अकरा वाजलेत. तर चला मग, बाय बाय, गुड नाईट.